तर फायनली मित्रांनो, आपले मित्र आपल्याला भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ते सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आता आपल्यासोबत असणार आहेत. तरी आपण आज यांच्यासोबत जाणार आहोत भीमाशंकरला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हे आहेत आपले रमेश, म्हणजे यांचं मार्गदर्शन घेऊन आपण इथपर्यंत आलेलो आहोत. हे आपले मुकुंद phad.
इथून पुढे
आणि हे आपले गावचे मित्र आपल्याला पुण्यात भेटले आणि यांच्यामुळेच आज आपला हा सफर झालेला आहे.
पुढे चालू आहे.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि ही राहिली आपली बाईक, जर आपण याच्यावर जाणार आहोत आता. एका गाडीवर दोघ जण आणि ह्या दुसऱ्या गाडीवर दोघ जण. ही आहे आपली शाईन. तर आपण या शाईनवर जाणार आहोत. तर चला, बाय बाय. हे निघालेले आहेत, तरी आपण पण निघूत आता. तर मित्रांनो, आता हे कोणतं तर गाव आहे. तर आता आपण आता निघत आहोत. आपली गाडी येत आहे पाठीमागून, बघू शकता तुम्ही. हे आपली गाडी आलेली आहे. तर चला मग जाऊ आता आपण. तरी मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो म्हणजे पाऊस, पाऊस आता येत आहे आणि अशाच पावसामध्ये आपण जात आहोत. असंख्य सुंदर सह्याद्री. आणि हे बघू शकता आपला मित्र, जाऊ दे रे. तर पावसामध्ये फिरण्याचे ठिकाण आणि मेन म्हणजे पावसाळ्यात फिरण्यासाठी माणसांनी कुठेतरी जावं लागतं आणि अशाच ठिकाणी आपण जात आहोत. पल्सर 220 आपली ड्रीम बाईक आहे मित्रांनो. जर तुम्ही सपोर्ट करा तर ही गाडी आपण नक्कीच घेऊ. तर असा सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. हे बघू शकता, इकडे कुठं गाव लागलेलं आहे आपल्याला आणि या गावाच्या साईडला असं पाणी सुद्धा आहे. म्हणजे आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेना, मी दाखवू कसं. तर आताच आमचा कॅमेरा वेट होऊन जाणार होता, डायरेक्ट बिघडून तुटून म्हणजे गाडीला ठोकणार होता. तर अशा प्रकारे हा आपला सफर म्हणजे जी वाट आहे त्या वाटेने आपण जाणार आहोत. आणि आपले तर मित्रांनो, बघू शकता हा रस्ता आणि या रस्त्यावर जाणार तर मित्रांनो, आपण आता जात आहोत भीमाशंकरला. तर वाटेने जात असताना इथे एक आपल्याला हे असं कमान दिसत आहे. या कमानीवर <coughs> शिवशंभो महादेव मंदिर गुंडाळेवाडी असे नाव आहे. तरी इथं तुम्ही एकदा नक्की भेट द्या. बघू शकता तुम्ही साईडला इकडं डोंगर आहे आणि डोंगरावर बकऱ्या आणि शेळ्या चरत आहेत. तरी बघू शकता, आता आम्ही जात आहोत इकडे या मंदिराकडे.
मित्रांनो, आपण या क्षेत्राला भेट देत आहोत, तरी बघू शकता तुम्ही, इथं आहे नंदी. सर्वप्रथम आपल्याला नंदीचे दर्शन भेटत आहे आणि इथं वरती घंटा बघू शकता तुम्ही. तर ही आहे आपली मित्रमंडळ. तर याच पायरीने आपल्याला थेट वरती जायचं आहे आणि या पायऱ्या बघू शकता तुम्ही, दगडी बांधकाम केलेलं आहे पायऱ्यांचं आणि आजूबाजूला जंगल, एकदम जंगल जंगल पाहायला भेटणार आहे. आणि अशा जंगलामध्ये इथे जंगली प्राणी सुद्धा असू शकतात, तरी एक काळजी घ्यायची आपल्याला, सावध होऊन चालायचं आहे. तर मित्रांनो, असेच आपण जाऊया थेट पुढे पुढे आणि अशा जंगलामध्ये सापाची शक्यता असू शकते. तर हे आहे आपले मित्र मंडळ. थांबा रे, येऊ द्या मला पण. अय यार, थांबा की. आईला, हे तर आर्मीचे रनिंग करा निघाले बाबा. थांबा रे, किती वरती आहे? थांबा, मला बघू द्या. सरक सरक, साईडला सरक. अरा रा, लय वरती दिसायला घे. आणि आता मी त्यांच्या पुढे आलेलो आहे, तरी खूप असा दम लागलेला आहे मला तरी. आणि हे आहे जी वाट, आपण या वाटेने वरी आलेलो आहोत आणि याच्या बाजूला बघू शकता तुम्ही जंगल. खूप दम लागलेला आहे मला, बोलू पण शकत नाही मी. एवढं जंगल आहे, बघू शकत नाही तुम्ही. आणि या जंगलामध्ये साप, इंचू चावू शकतात, तरी काळजी घ्यायची आहे. आणि आता इथून थोडं वरती चढून आल्यानंतर पायऱ्या ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत आणि लागलेली आहे पाऊल वाट. तरी या पाऊल वाटेने आपल्याला जायचंय थेट वरती. ओहो! आणि एक भाऊ जो आहे तो आपला साऊंड घेऊन आलेला आहे आणि त्यांनी लावलेले आहेत हिंदी गाणे.
खूप दमलेला आहे.
तरी अशा प्रकारे मला खूप दम लागलेला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, ओहो, पाय जाम झाले. आणि हे आपला मित्र थोडं पायऱ्या चढून आल्यानंतर दमून गेला. चल रे.
चलो.
अजून खूप वरती जायचं आपल्याला.
अरे, बहुत आले बाबा.
आणि इथं आल्यानंतर पाठीमाग माझ्या बघू शकता, एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि अशा वातावरणामध्ये यायचं म्हणल्यावर सह्याद्री. आणि हे बघू शकता, पाठीमाग डोंगर डोंगर आणि तिकडे गाव आहे, तुम्हाला दिसत नसन, जाऊ द्या. आणि असंच चारी बाजूने आपल्याला डोंगर आणि आपल्याला जायचंय अजून वरती. तर चला मग. आणि इथं बसलेला आहे आपला रमेश, चल.
चल, आलो.
चल लवकर.
आलो.
उठ उठ. पळून आल्यानंतर हा थकून बसला इथं, त्याच्यामुळे सांगतो पळत नका जाऊ. जिथं पण जायचं दमान जा, मला सोबत घेऊन जा, कारण मी असल्याशिवाय तुमचा व्हिडिओ कोण काढणार आहे? साऊंड बंद कर रे, साऊंड बंद कर. अजून किती वरती आहे माहित नाही, पण पाठीमागलचं बॅकग्राऊंड एकदम सुपर आणि डुपर आहे. अशाच पावसाळ्यामध्ये फिरत जा मित्रांनो, कारण फिरल्याशिवाय जिंदगीत ठेवलंच काय आहे. त्याच्यामुळे सांगतो, जिथं तुम्हाला चान्स भेटन तिथं बॅग घ्या, आपलं सामान घ्या आणि निघा. अजून किती वरती आहे माहित नाही, तरी आपण जात आहोत. आणि इथून एक आपल्याला व्ह्यू पॉइंट दिसत आहे. चारी बाजूला डोंगर. अजून किती वर आहे? हा?
थोडं जाऊ, चला मोकार. रम्य वातावरण मित्र.
आणि अतिशय फोटो काढायचं म्हणल्यावर आपला मित्र उत्साह असणारा मुकुंद माझा फोटो जिथं म्हणे तिथं काढच म्हणत आहे.
पोरांना विचारत ए, त्या पोरांना विचारत की.
आता एक आमच्याकडून चूक झालेली आहे. आताच दोन पर्यटक खाली गेले, त्यांना आम्ही विचारायला पाहिजे होतं की अजून किती वर आहे, पण विचारलेलं नाही. तरी जाऊ आपण बघू. आणि इथं एक बोर्ड पाहायला दिसत आहे आपल्याला, या बोर्ड.
खाली भारी दिसलं रे. ए, खाली भारी दिसलं ना वरी तुम्हाला.
आणि इथे एक आपल्याला असा बोर्ड पाहायला भेटतो, जिथे लिहिलेला आहे मधुबन गोशाळा गुंडाळवाडी. तरी ज्यांनी पण बोर्ड लावलाय, चांगलं काम केलेलं आहे. आणि इथं फोटोशूट होणार आहे मित्रांनो. आपल्याला इथं फोटो क्लिक करायचे आहेत, तरी आपल्याला फोटो बघण्यासाठी किंवा इंस्टाग्रामवर नक्की भेट द्या.
काय दाबाली?
आणि आता आपली इथूनच बारी होत आहे वापस फिरण्याची. तर मित्रमंडळ म्हणत आहे खूप वरती आहे, इथून वापस जायचंय.
डोंगरात शिखरला असल्यावर काय करतो, ताणून घ्यायची का?
हे पोरं पण अर्ध्या रस्त्याने पळून आले.
आलोय तसं जाऊ, चल.
जा.
चल ना.
मी थांबतोय.
अरे चल.
बाबा, चल.
आलोय तसं चल. आता मी मेन तू आहेस, तुझ्या शिवावरती मी काय करू? हा, आता पटलं भाऊच, कारण आता लावलेले आहेत मराठी गाणी आणि मराठी गाणे गड चढताना किंवा इतर काम करताना खूप उत्साह देतात. तर असेच जिथं तुम्ही जा तिथं मराठी गाणे एक साऊंड घेऊन जा, जिथे तुम्हाला थकवा किंवा थकान दम लागल्यानंतर हे गाणे ऐकल्यानंतर अजून जोश आणि उत्साह भरेल. त्याच्यामुळं मराठी गाणे हे नक्की ऐकले पाहिजे. आणि आणि अशाच प्रकारे पावसाने सुद्धा आपल्याला साथ दिलेली आहे.
पाऊस पण येत आहे.
रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे मित्रांनो.
हे मंदिर आहे का?
अजून किती दूर आहे काय माहित, पण मजा येत आहे. इथे थांबायला कोण सांगितलं रे तुम्हाला? कुठं आहे काय माहित नाही. आणि एवढ्या डोंगरावरती आपल्याला आपली गोमाता म्हणजेच गाय दिसलेली आहे. बघू शकता तुम्ही, गवत चरत आहे किंवा खात आहे. तर अशाच प्रकारे आपण येऊन पोहोचलेलो आहोत अशा ठिकाणी. पण इथून काय आपल्याला अजून मंदिर किंवा इथलं जे स्थान आहे ते स्थान दिसलेलं नाही. तरी आपल्या पाठीमागे जो रस्ता दिसत आहे सरळ, त्या रस्त्याने आपल्याला वरी जायचं आहे. तर चला मग. आणि हा राहिला आपला रमेश. कुठं आहे? ए चल ना. आणि आपल्या रमेश भाऊनी दम सोडलेला आहे, तो म्हणत आहे आता मी काय वरी चढू शकत नाही, तुम्हीच जाऊन या. तर आता आपण जात आहोत, तर चला मग.
बोला.
आणि हा राहिला फोटोग्राफर. फोटोग्राफर आपले फोटो काय काढत नाही, पण स्वतःच मग माझे फोटो काढा मग.
माझे फोटो का?
अरा रा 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 रा. गाणी लाव रे, गाणी लाव, मराठी गाणी लाव. आणि असं बघू शकता तुम्ही पाठीमागं डोंगर, दर्या आणि सगळीकडे असा जंगल जंगल पाहायला भेटत आहे. अशा वातावरणात आपण आलेलो आहोत. तर चला मग.
होय, हे, तिथं फिरायला आलो.
आणि फायनली आपल्याला जिथे जायचं आहे ते स्थान दिसत आहे समोर. तर चला, दाखवतो तुम्हाला पण. आणि खूप दमून आल्यानंतर आपला रमेश भाऊ शेवटी पोहोचल्याच आहे. बघू शकता तुम्ही, शेवटी आपण येऊन पोहोचलेलो आहोत श्री शंभो प्रसन्न या ठिकाणी. बघू शकता तुम्ही. आणि हे इथं असं मंदिर आहे आणि इथं एक मंदिरावरती आपला झेंडा.
लय दमलो आम्ही आता.
आणि अशा प्रकारे आपण इथं पोहोचल्यानंतर आपल्याला इथे एक नंदी पाहायला भेटतो छोट्या अवस्थेत आणि समोरच मंदिर. मंदिराचा हा दरवाजा बंद आहे, आपण इकडच्या दरवाजाने जाऊ. तरी चला मग. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सगळा डोंगर दऱ्या. आणि इकडे बघू शकता, दगडाचं बांधकाम केलेलं आहे पहिलं जुन्या काळातलं. आणि इकडेच आहे ते म्हणजे मंदिर. खूप छान असं इथलं वातावरण आहे. आणि हे बघू शकता, हा दरवाजा पण बंद दिसत आहे इथं. आणि इथं टाकी म्हणजे पिण्या पाण्याची सोय इथं होईल असं वाटतंय मला. आणि इकडे बघू शकता, हा इथं एक हा असा खांबा आहे.
चला, मंदिर बंद आहे.
आणि इथे समोरच एक मूर्ती पाहायला भेटते आपल्याला. बघू शकता तुम्ही सरकडे हे असं मंदिर
लय लय
कधीचे आहे माहित नाही. आणि हे बघू शकता, इथं जुन्या काळातील काहीतरी. आणि हे राहिलं ते मंदिर, हा आता बंद आहे. याच्या आतमध्ये बघू शकता तुम्ही, आतमध्ये काहीच नाही. महादेवाची पिंड आणि त्रिशूळ असं आपल्याला दिसत आहे. आणि साईडला असे दोन मूर्ती. आणि तसेच इथं फुल बघू शकता तुम्ही, कशाचं फुल आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे इथं आल्यानंतर वातावरण खूप छान आहे, पण जसा विचार केला तसं मंदिर काय आपल्याला पाहायला भेटलं नाही. तरी असो, चला. फायनली हा दरवाजा इथं ओपन झालेला आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपण आल्यानंतर चप्पल बाहेर काढा असा बोर्ड दिसेल, तरी आपण इथं आपला शूज काढू. आणि मुख्य मंदिर राहिले इकडे आणि आपण भटकत होतो दुसरीकडेच. बघू शकता तुम्ही, एकदम असं लाकडाचं पूर्ण बांधकाम आहे आणि साईडला भिंती. आणि इथं बघू शकता तुम्ही प्राचीन मूर्ती व समाधीसारखं काहीतरी आहे इथं. तरी बघू शकता असा हा मंदिराचा परिसर पूर्णपणे.
इथं मंदिराच्या परिसरात आपल्याला असे नंदी पाहायला भेटणार आहेत आणि या नंदीच्या समोरच आपल्याला वृंदावन म्हणजेच तुळशीचे स्थान, तसेच साईडला इकडे हनुमान आणि नंदीच्या अनेक अशा प्रकारच्या मूर्ती आणि वृंदावनाच्या खालीच आपल्याला कासव, दगडी कासव आतापर्यंत कुठं पाहिलेलं नाही असा कासव इथं आपल्याला पाहायला भेटत आहे. तरी मंदिराकडे आणि मंदिराच्या वरती अशा कमानी स्वरूपात आपल्याला मूर्ती पाहायला भेटत आहे. आणि हे राहिलं मंदिरातील दृश्य. हे असं मंदिरातलं आहे. अनेक मूर्त्या व गावातील लोकांनी इथं पूजा केलेली दिसत आहे आपल्याला. एकदम स्वच्छ असं परिसर आहे इथलचा. तर आम्हाला लागलेली आहे भूक. आम्ही आता येतानाच बिस्किट ते घेऊन आलो होतो. तर आता मंदिराचा परिसर खूप छान असल्यामुळे आपण इथंच आता बिस्किट खाणार आहोत. दुसरे फोटो घे रे कोणाचे तर मोबाईल चांगले रे, फोन कर.
माझा नाही चांगलं.